अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. पैसा कोणाला नको आहे? आपल्या सर्वांना कुठूनही जरी आला तरी पैसा हवा हवा असा वाटतो. असं कधीच वाटत नाही की अरे आले 2000 रुपये, आले 5000 रुपये आणि आपण त्याला नाही म्हणावं, असं कधीच होत नाही. त्यामुळे आपल्याला जर का पैसा, धन, संपत्ती, लक्झरी लाईफ हवी असेल तर त्यासाठी तशी उपासनासुद्धा करावी लागते आणि ती उपासना फक्त आणि फक्त लक्ष्मी मातेला प्रसन्न करूनच होऊ शकते. त्यामुळे हा महिना म्हणजे अधिक महिना खूप खूप शुभ महिना आहे. कुठलेही शुभ कार्य करण्यासाठी जरी नसला पण व्रत वैकल्यचा जो आपण म्हणतो ना की व्रत वैकल्य जर का करायचे असतील तर 100 पटीने जर का फायदा त्याचा करून घ्यायचा असेल तर अधिक महिन्यातले व्रत वैकल्य तुम्हाला त्याचे फायदे 10 काय 100 पटीने देतात. त्यामुळे हा पहिला शुक्रवार, अधिक महिन्यातला पहिला शुक्रवार आजचा, आणि आजच्या शुक्रवारी दिवसभरातनं कधीही सकाळपासून तर संध्याकाळी रात्रीपर्यंत तुम्ही जर का ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यातली कितीही खडतर दरिद्री असो, कितीही पैशाची चणचण असो, कितीही अडचण असो, तुमच्या आयुष्यातली ती अडचण दूर गेल्याशिवाय राहणार नाही. घरातल्या कुलस्त्रीनी जर का अगदी 21 दिवससुद्धा ही सेवा केली ना, घरातली पैशाची चणचण मार्ग नक्की मोकळे होतील आणि तुमच्या घरात पैसा अगदी पाण्यासारखा वाहू लागेल. कारण लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि तुमच्या प्रपंचातले जेवढ्या काही अवघड गोष्टी आहेत त्या त्या दूर करतील. त्यामुळे आज शुक्रवार, शुक्रवार वार हा लक्ष्मी मातेचा वार, तिचा आवडता वार, आणि या दिवशी <coughs> तिच्या आवडत्या गोष्टी जर का तुम्ही तिला अर्पण केल्या, तिच्या आवडत्या सेवा तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर तुमच्या काम, कष्ट, कर्म ह्याचा मोबदला म्हणून तुम्हाला नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होईल. त्यामुळे तुम्हाला काहीही करायचं नाही आहे बघा. रोजची देवपूजा जी काय आहे ती झाली की फक्त तुमचं श्रीयंत्र जे आहे ज्याची रोज तुम्ही पूजा करता ते घ्यायचं आहे, एका तामणात घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला फक्त एका स्तोत्राचे पठण करायचे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला माहिती आहे की श्रीसूक्त म्हणायचं श्रीयंत्रावर, तर मी तुम्हाला ते तर सांगणारच आहे, पण त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा स्तोत्र आहे जो तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना म्हणजे श्रीसूक्ताचं पठण केल्यानंतर तुम्हाला अजून काय म्हणायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट आज मी सांगणार आहे, ज्याच्याने तुम्हाला श्रीयंत्रावर ही सेवा केल्यास अगदी कितीही खडतर त्रास असो तो दूर होणार म्हणजे होणारच. आणि हे तुम्हाला शुक्रवारपासून सुरुवात करायची आहे, फक्त दर शुक्रवारी नाही तर शुक्रवारपासून तुम्हाला करायचं आहे. तर हे तुम्ही 7, 11, 21, 51 असे तुम्ही करू शकता.
बघा, आपण वैभव लक्ष्मी व्रत कसे 7, 11, 21, 51 करतो, तशाच पद्धतीने श्रीयंत्रावर ही सेवा तुम्हाला 7, 5 वाटलंच 5. बघा, मन संकल्प हे मनातून असावं, भावातून असावं, भावेतून असावं, आपल्या भावनेतून असावं. त्यामुळे तुम्हाला ते करायचं आहे. काय करायचं आहे? श्रीयंत्र घ्यायचं आहे, त्याची पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. तो तुपाचा दिवा लावताना त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि त्यामध्ये एक चांदीचा असेल तर चांदीचा कॉईन, नाहीतर एखादा पैसा असं तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि नंतर मग तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. सेवा सुरू करताना श्रीयंत्रावर सगळ्यात महत्त्वाचं श्रीसुक्ताचं पठण 16 वेळा करायचं आहे. आवर्जून, थोडा वेळ लागेल चालेल, पण 16 वेळा झालंच पाहिजे. श्रीसुक्ताचं पठण 16 वेळा झाल्यावर तुम्हाला महत्त्वाचं एक पठण जे आहे ते म्हणजे पुरुषसूक्त आणि लक्ष्मीनारायण स्तोत्र. पुरुषसूक्त आणि लक्ष्मीनारायण स्तोत्र हे फक्त एकदाच वाचायचं आहे. आधी तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे, पुरुषसूक्त नंतर म्हणायचं आहे आणि त्यानंतर लक्ष्मीनारायण स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. ह्या 3 सेवा फक्त श्रीयंत्रावर केल्याने तुमच्या आयुष्यात ज्या काही खडतर दरिद्री असेल, तुमचं घर होत नसेल, तुमच्या मागे इडापिडा लागली असेल, पैशाचे काही त्रास असतील, फक्त मी म्हणेल 11 किंवा 21 शुक्रवार, 11 किंवा 21 शुक्रवारपासनं पुढे करा, तुम्हाला त्याचे फायदे स्वतःहून जाणवतील आणि त्या त्रासातनं तुम्ही मुक्त व्हाल आणि स्वतः तुम्हाला ते फायदे किंवा त्याच्यातल्या ज्या भावना आहेत किंवा त्याच्यातले जे बदल आहेत ते स्वतः तुम्हाला बघायला मिळतील. श्रीयंत्र बघतानाच इतकं प्रशस्त वाटतं ना की आपल्याला त्यातनंच बघा, बघितल्या बघितल्याच त्यातनं आपल्याला सोनं दिसायला लागतं. तर त्या कुंकुमार्चन करताना त्यातनं सोनं बाहेर निघावं, म्हणजे लक्ष्मीनी बाहेर निघावं आणि आपल्या घरात तिने नांदावं. तिला विनंती करायची आहे की हे लक्ष्मी माता, तू माझ्या घरात नांदायला ये, माझं काही चुकलं माकलं असेल तर माफ कर आणि मला मार्ग दाखव, असं म्हणून तिला आपल्या घरात विराजमान करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही ही सेवा केल्यास तुमच्या आयुष्यातले सर्व अडचणी दूर होतील आणि तुमचं आयुष्य चांगल्या मार्गाला लागेल. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओची माहिती जी आहे आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. शेअर नाही जरी जमलं तरी खाली जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. परत भेटूया. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी माता.